कायम गर्दीने गजबजलेल्या दादर रेल्वे स्थानकात सोमवारी एक धक्कादायक घटना घडली. दादर रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 11 येथे दोन मुकबधीर व्यक्ती तुतारी एक्सप्रेसमध्ये चढत होते. या दोघांकडे चाकं असलेली एक बॅग होती. मात्र ही बॅग ट्रेनमध्ये चढवताना ह्या दोघांची प्रचंड दमछाक झाली होती. बॅगेच्या प्रचंड वजनामुळे या दोघांना ही बॅग तुतारी एक्सप्रेसमध्ये चढवताना चांगलाच घाम फुटला होता. त्यावेळी ह्या फलाटावर रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे हे गस्तीवर होते. त्यांना ह्या दोन्ही व्यक्तींची हालचाली बघून संशय आला. त्यामुळे त्यांनी या दोघांना थांबवून बॅग उघडायला सांगितली. तेव्हा ते आणखीनच घाबरले. त्यांना अक्षरशः घाम फुटला. ते बॅग उघडायला तयार नव्हते. तितक्यात जवानाने ही बॅग उघडल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला. या बॅगेत रक्ताने माखलेला एक मृतदेह कोंबून ठेवला होता. या मृतदेहाच्या डोक्यावर गंभीर घाव होते. पोलिसांनी संबंधित व्यक्ती आणि बॅग ताब्यात घेऊन पुढील तपासाला सुरुवात केली. या तपासणीत हा मृतदेह हर्षद अली सदिक अली शेख वय वर्ष 30 याचा असल्याचे समजले. हर्षद हा सांताक्रूजच्या कलिना परिसरात राहायला होता. शिवजीत सिंग आणि प्रवीण चावडा या दोन मुकबधिरांनी सदिक अली शेख याची हत्या केली. त्यानंतर या दोघांनी त्याच्या मृतदेहाची कोकणात नेऊन विल्हेवाट लावायचे ठरवले होते. त्यासाठी दोघांनी हर्षदचा मृतदेह बॅगेत भरला आणि ते तुतारी एक्सप्रेसने कोकणात निघाले होते. मात्र पोलिसांनी संशय येऊन त्यांनी दोघांना हटकल्याने हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला.